ते पैसे फाईलमधून कोणाला दिले? विधिमंडळातील व्हायरल व्हिडिओवर भाजपच्या महिला आमदारांचं स्पष्टीकरण. विधान परिषद निवडणुकांसाठी आज विधिमंडळ सभागृहात मतदान होत असून राजकीय नेत्यांच्या गाठीभेटी आणि कोणाची मतं फुटणार यावरून चांगली चर्चा होते. आणि विशेष म्हणजे एकीकडे मतदानाची रणधुमाळी सुरू असताना दुसरीकडे भाजपच्या आमदार मेघना बोर्डीकर यांचा सभागृहातील एक व्हिडिओ समाजमाध्यमांवर व्हायरल झाल्याचं पाहायला मिळत आहे. विधानसभा सभागृहात आमदार आपलं म्हणणं मांडत असताना संबंधित आमदाराच्या पाठीमागे बाकावर बसलेल्या आमदार मेघना बोर्डीकर आपल्या पर्समधून काही पैसे काढून फाईलमध्ये ठेवत असल्याचं दिसून येत आहे. आणि या व्हायरल व्हिडिओ संदर्भात आमदार बोर्डीकर यांनी स्पष्टीकरण दिले. आमदार मेघना बोर्डीकर यांनी आपल्याजवळील फोल्डरमध्ये काही नोटा ठेवल्याचं दिसून येत आहे. मात्र हा व्हिडिओ चुकीच्या आणि खोडसाळ पद्धतीनं व्हायरल केला जात आहे. विनाकारण विधान परिषदेतील मतदानाशी या व्हिडिओचा संदर्भ जोडला जात असल्याचं व्हायरल व्हिडिओवर आमदार बोर्डीकर यांनी स्पष्टीकरण दिले. सकाळपासून सर्दी आणि कणकण वाटत असल्याने एका फोल्डरमध्ये औषधं आणण्यासाठी शं एक हजार रुपये माझ्या पी एकडे देण्यासाठी ठेवले होते. ते फोल्डर विधानसभेतील शिपायामार्फत माझ्या पी एकडे सभागृहाबाहेर पाठवण्यासाठी दिले गेले. मात्र नेमका त्याचा व्हिडिओ काढून तो व्हायरल करण्याचा आणि त्यातून गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न काही लोक करत आहेत. हा प्रकार अनुचित आहे आणि सभागृहाचं पावित्र्य जपणारा नाही. माझी माध्यमांना विनंती आहे की बातम्या देताना किमान संबंधितांचे म्हणणे ऐकून घ्यायला हवे, असे स्पष्टीकरण आमदार मेघना बोर्डीकर यांनी दिले. त्यामुळे संबंधित व्हिडिओ खोट्या पद्धतीनं व्हायरल करणाऱ्यांना मेघना बोर्डीकर यांनी चांगलं सुनावलं आहे.
बोर्डीकर ताई.
माझी तब्येत ठीक नसल्यामुळे औषधं आणण्यासाठी मी माझ्या पी एला पैसे पाठवतानाचा व्हिडिओ सगळ्या टीव्हीच्या टीव्हीवरती व्हायरल होतोय. अध्यक्ष महोदय, एवढे वेगवेगळे विषय ह्या सभागृहामध्ये चर्चिले जात असताना तेवढासाच विषय हा माध्यमांवरती दाखवणं आणि चुकीच्या पद्धतीने दाखवणं आणि त्यामध्ये परत भाजपा आमदार ह्या छोट्या गोष्टीचा विपर्यास होतोय आणि ह्याचाच फायदा जे आपण निगेटिव्ह नरेटिव्ह म्हणतो अशा पद्धतीने घेतले जाईल, म्हणून हे थांबलं पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि ज्या कुणी टीव्हीच्या माध्यमांनी हा या ठिकाणी व्हिडिओ व्हायरल केलेला आहे त्यांनी ऍटलीस्ट माझ्याशी विचारून की काय कशासाठी तुम्ही पैसे देत होतात हे तर विचारणं अपेक्षित होतं अध्यक्ष महोदय, कारण की ह्या गोष्टीचा विपर्यास होऊन ह्याचा गैरवापर होऊ शकतो अध्यक्ष महोदय. या गोष्टी यापुढे होऊ नयेत अशीच अपेक्षा
आव्हाड साहेब, आव्हाड साहेब, आव्हाड साहेब, आव्हाड साहेब.
आपण आपल्या माध्यमातून माध्यमांना समज द्यावी ही अपेक्षा अध्यक्ष महोदय.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.